आत्तापर्यंत आपण जे काही व्हिडिओ पाहिले असतील त्यामध्ये कुंतीचं वाण कुणी कुणाला द्यावं, कसं द्यावं, वाणामध्ये काय काय वस्तू असाव्यात, किती वर्षाचं ते व्रत असते, त्यानंतर नव त्याचं उद्यापन केव्हा करायचं, कशा प्रकारे करायचं, हे सगळी माहिती तुम्हाला मिळाली असेल. परंतु कुंतीच्या वाणाची एक छोटीशी कथा आहे, ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कुंतीचं वाण म्हणजे काय, तर नावातच सगळं काही आलंय. ही जी कथा आहे ती महाभारतातील आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की महाभारतात खूप साऱ्या अशा कथा आहेत की ज्या आपल्याला जीवनात आपण कसं वागायचं याचा एक छोटासा असा नमुना दाखवून देतात. आजची कथा ही त्याचाच एक भाग आहे, त्यामुळे ही कथा तुम्ही अगदी मन लावून ऐका आणि तुम्हाला त्यातलं काय बोध होतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. कुंतीच्या वाणाची कथा मी तुम्हाला आपल्या साध्या सरळ सोप्या भाषेत सांगणार आहे, त्यामुळे त्याला कुठलाही असे भाषेचा लहेजा नसणार आहे, त्यामुळे तुम्हालाही ऐकताना खूप इंटरेस्टिंग वाटेल. परंतु ही जरी ग ग गोष्ट मी आपल्या भाषेत सांगत असले तरी त्याचा मतितार्थ तितकाच मोठा आहे, तो आपण समजून घ्यायला हवा. आपल्याला माहीतच आहे की महाभारतातील धृतराष्ट्र आणि त्याची पत्नी गांधारी, तर पंडुराजा आणि त्याची पत्नी कुंती. धृतराष्ट्र आणि पंडुराजा हे दोघे भाऊ होते आणि कुंती आणि गांधारी या जावा होत्या. धृतराष्ट्र आणि गांधारी यांची शंभर मुले म्हणजेच कौरव आणि पांडुराजा आणि कुंती यांचे पाच पांडव होते. पाच पांडव पांडुराजा आणि कुंती हे वनात राहायचे, तर धृतराष्ट्र, गांधारी आणि त्यांची शंभर मुले ही महालात राहायची, हेही आपल्याला माहीतच असेल. त्यावेळेस असाच संक्रांतीचा सण आला होता. गांधारीच्या मनात आले की आपणही आपल्या जावेला म्हणजेच कुंतीला काहीतरी वाण द्यावे आणि कुंतीला वाण देण्यामागे तिचा हे हाही एक हेतू होता की आपली श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं आणि तिला तिचा कमीपणा दाखवून द्यायचा. याचसाठी गांधारीने स्वतःसोबत प्रचंड असे सैन्यदल घेतले, हत्ती, घोडे, पायदळ असा लवाजमा घेऊन ती कुंतीच्या घरी गेली. गांधारीने कुंतीसाठी घेतलेल्या वाणामध्ये हिऱ्या मोत्याचे अलंकार होते, भरजरी वस्त्र होते, चांदीची भांडी होती, खूप सारे तिळगुळाचे पदार्थ होते आणि ते सगळं काही घेऊन ती ज्यावेळेस कुंतीच्या घरी गेली त्यावेळेस कुंतीलाही वाटलं की इतकं सारं वाण जर आपल्याला तिने दिलंय तर त्यावेळेस अशी प्रथा होती की आपल्याला जितकं वाण आलंय तितकं किम किंबहुना त्याहूनही थोडं जास्त वाण आपल्याला परत द्यावं लागतं. तर मग हे मी परत कसं करणार, पण आलेल्या वाणाला मी नाही सुद्धा म्हणू शकत नाही. त्यामुळे तिने गांधारीला कुठलाही मनात भाव न आणता ती गांधारीचं जे वाण होतं ते घे तिने स्वीकारलं. कुंती पंडुराजा आणि पांडवांसोबत जरी वनात राहत असली आणि गरिबीत दिवस काढत असली तरी परंतु तरीही कुंतीची जी मनाची श्रीमंती होती ती खूप जास्त मोठी होती. परंतु वाण कसं द्यायचं हा तिच्या डोक्यात एकच प्रश्न होता आणि अशीच विचार करत असताना एक दिवस भीम त्याच्या आईला म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, तुला गांधारीपर्यंत जाण्यासाठी जो हत्ती लागतो मी तो घेऊन येईल, तू फक्त वाणाचं सामान जमा कर. आणि अशा पद्धतीने भीम आहे तो इंद्रराजाकडे जातो आणि त्याचा हत्ती जो ऐरावत आहे, हत्तींचा राजा, त्याला घेऊन येतो. ज्यावेळेस भीम इंद्रदेवांकडनं ऐरावत घेऊन येत असतो त्यावेळेस येता येता ऐरावत आणि भीम दोघेही खाली पडतात. त्यावेळेस कुंती माता आपल्या पदराच्या आधाराने दोघांनाही वाचवते, म्हणजेच पदरात झेलून घेते, कारण तो आईचा पदर असतो. आणि म्हणूनच आपण ज्यावेळेस कुठलंही वाण देत असतो त्यावेळेस पदराचा आधार घेत असतो, कारण त्या पदरामध्ये भीम इतका प्रचंड बलाढ्य होता आणि एक हत्ती ऐरावत हत्ती, हे दोन्ही जर का ती सामावू शकत असेल तर ती किती ताकदवान आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. भीमाने कुंती मातेला सांगितले होते की आई जशी गांधारी हत्तीवर बसून आली होती तशीच तू सुद्धा जाताना वाण घेऊन जाताना हत्तीवर जायचे आणि भीमाने तो शब्द पाळला. म्हणजेच इंद्रराजाचा जो ऐरावत हत्ती होता तो भीम घेऊन आला आईसाठी आणि सांगितले की आता मी तुझ्यासाठी हत्ती आणून दिलेला आहे, आता तू वाण घेऊन जाऊ शकतेस. त्यावेळेस कुंती मातेला वाटले की जरी आपण जंगलात राहत असू, वनवास सो सहन करत असू, तरी पण आपण एक प्रकारे महाराणी आहोत याचा आपण विसर पडून देता कामा नये. म्हणूनच जो काही ऐरावत हत्ती भीमाने आणला होता तो घेऊन आणि तिच्या परीने तिने जे वाण घेतलं ते घेऊन ती गंधार गंधारीकडे गेली. आता कुंती मातेने जे वाण घेतलं होतं त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं होतं ते हळदी आणि कुंकू, कारण कुठल्याही सवाष्ण स्त्रीसाठी हळदी आणि कुंकवापेक्षा जास्त मोठी अशी कुठलीच वस्तू नसते. त्यामुळे तिने ती सगळ्यात आधी घेतली होती आणि तिने गांधारी मातेला सांगितलं की हो, हे वाण मी जे तुम्ही मला दिलं होतं ते मी सव्वापट करून आणलेलं आहे, तर त्यातले आता मी तुम्हाला जे जे सांगतेय ते तुम्ही नीट ऐका. हळदी कुंकू ही अशी गोष्ट आहे जी कुठलीच सवाष्ण स्त्री द्यायला किंवा घ्यायला नकार देत नाही, त्यामुळे हळदी कुंकवाला अनन्य असे साधारण महत्त्व आहे. त्यानंतर न कुंती मातेने गांधारीच्या वाणामध्ये घेतले होते साडी आणि चोळी. आपल्याला सगळ्यांनाच माहीत असेल की आपण कुठल्याही स्त्रीचा ज्यावेळेस सन्मान करतो त्यावेळेस साडी चोळी ही दिलीच जाते. साडी चोळी देताना कुंती माता गांधारीला म्हणाली, तुम्ही मला भरजरी वस्त्र दिले, त्याबदली मी तुम्हाला भरजरी वस्त्र जरी देऊ शकले नाही तरी हा मायेचा पदर आहे आणि वस्त्रे ही फक्त लज्जारक्षणाकरता वापरायची गोष्ट आहे, म्हणजेच आपण आपले अंग झाकण्यासाठी वस्त्रे वापरत असतो, त्यासाठी कुठल्याही प्रकारे असं प्रदर्शन त्याची करण्याची गरज नाही. त्यानंतर न कुंती मातेने तिला जे वाणामध्ये हिरे, रत्न, कंचन यांचे जे काही अलंकार आले होते ते त्याच्या बदली दिले होते गांधारी मातेला सौभाग्याचे अलंकार. आपल्याला सगळ्यांनाच माहीत असेल की सौभाग्याचे अलंकार म्हणजे काय, तर काळ्या मण्याची सर, जोडवी आणि नथ.
हिरव्या बांगड्या या वस्तू कुंती मातेने गांधारीला देऊ केल्या. त्यावेळेस कुंती मातेने गांधारीला सांगितले की जगात कितीही चांगले दागिने असतील किंवा कितीही भारीतले दा हिऱ्या मोत्याचे दागिने असतील, परंतु ह्या ज्या तीन चार सौभाग्याचे अलंकार आहे त्याच्या पुढे ते फिक्केच पडतील, म्हणून मी हे तुमच्यासाठी घेऊन आली आहे. त्याचबरोबरीने तिळगुळाचे खूप सारे पदार्थ देखील कुंती मातेने वाणामध्ये गांधारीसाठी आणले होते. ते सगळे देव दिल्यानंतर कुंती मातेने गांधारीला सांगितले की वाण देताना किंवा घेताना समोरच्याला त्याचा भार वाटेल असं वाण इथून पुढे कोणी देऊ नये. यासाठीच मी तुम्हाला आज सांगत आहे की यथाशक्ती आपण आपल्या परीने वाण द्यायचे आहे, परंतु आजपासनं हे कुंतीचे वाण सगळेच जण मोठ्या आनंदाने स्वीकारतील आणि हा जो वसा आहे तो पुढे चालवत राहतील. अशा पद्धतीने आहे कुंतीच्या वाणाची छोटीशी कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि यातून काय बोध मिळाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.